पोलादपूर तालुक्यातील शिमगा उत्सवासाठी आलेल्या दोन तरुणांचा दुर्दैवी अपघात झाला. शिमगावमधील उत्सव संपल्यानंतर पोलादपूरकडे जात असताना समोरून आलेल्या चार चाकी वाहनाने दुचाकी स्वारांना जोरात धडक दिली. या धडकेमुळे राहुल सपकाळ वय सत्तावीस आणि सिद्धेश साळुंखे वय सत्तावीस हे दोन्ही तरुण जागीच मृत्युमुखी पडले. ही दुर्घटना ओमळी गावातील लोकांसाठी मोठा धक्का ठरली असून सदरच्या घटनेची माहिती मिळताच कृष्णा कदम, गावातील आरोग्य दूत, यांनी घटनेचे तपशील दिले. त्यांच्या म्हणण्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अकार्यक्षमतेमुळे हा अपघात झाला. रस्त्याच्या कामामुळे अपूर्ण असलेली साईड पट्टी आणि त्यावर झालेल्या कामाच्या कारणामुळे हे अपघात घडले. कृष्णा कदम यांनी या प्रकरणावर तातडीनं लक्ष देण्याची मागणी केली असून त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, जर सार्वजनिक बांधकाम विभागानं वेळेत साईड पट्टी पूर्ण केली असती तर हा अपघात टाळता आला असता. आम्ही यावर गंभीर दखल घेतली आहे आणि जर लवकर साईड पट्टी पूर्ण केली गेली नाही तर आम्ही संपूर्ण तालुक्याच्या वतीनं धडक मोर्चा घेऊन प्रशासनाला जागं करणार आहोत. ही घटना ओमळी गावावर दुःखाचं सावट पसरवून गेली असून गावकऱ्यांनी संबंधित विभागावर तातडीनं कार्यवाही करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. सदर अपघाताची नोंद पोलादपूर पोलीस स्टेशनमध्ये केली आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. प्रतिनिधी सिद्धेश पवारसह bureau report, Konkan Times News, Poladpur, Raigad.